गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणासाठी लढा देणारे आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी पस्तीस वर्षीय तरुणाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली होती. या रागातून जरांगेंच्या समर्थकांनी तरुणाला घरातून बाहेर काढत मारहाण केली आणि पोलीस ठाण्यात नेले. मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर येथील मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. या प्रकरणी मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीपक बद्री नागरे, वयवर्ष पस्तीस वर्ष, राहणार मुकुंदवाडी असे सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर टाकणाऱ्या तरुणाचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी अधिक माहिती अशी की सोशल मीडियावरती मंगळवारी रात्री मनोज जरांगे पाटील यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल झाली होती. व्हॉट्सअपवर आलेली ही पोस्ट वेगाने मराठा समाजामध्ये पसरली. मनोज जरांगे यांच्या समर्थकांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित तरुण हा मनोज जरांगे पाटील यांना भेटायला गेला. त्या ठिकाणी त्याने मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली व त्यांच्यासोबत फोटो काढला. त्यानंतर हा फोटो व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवत त्यावरती आक्षेपार्ह मजकूर लिहिल्याचा आरोप केला आहे. याच रागातून जरांगे समर्थकांनी त्याला मारहाण केल्याचं बोललं जात आहे.